जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. नांदेड जिल्ह्यात चौडीचे शेतकरी फिरोज खान पठाण यांचा प्रयोग. 3 एकर खडकाळ रानावर फुलवली ॲपल बोराची बाग. 2 वर्षातच 15 लाखाचे उत्पादन. स्थानिक बाजारात 7 रुपये किलो दर. जालन्यातून आणली होती रोपे. एसपीच्या अंगावर संतप्त महिलांनी बांगड्या फेकल्या. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 33 दिवस उलटले तरी तपासाचा खेळ सुरू आहे. धनंजय देशमुख यांचे पाण्याच्या टाकीवर आंदोलन. आज सकाळपर्यंत कराडला मकोका लावा नाहीतर आत्मदहन. सूक्ष्म सिंचन योजनेचे थकीत 800 कोटी रुपये द्यावेत, शेतकऱ्यांसह वितरकांची कृषिमंत्री कोकाटे यांच्याकडे मागणी. नायलॉन मांजामुळे 3 बळी. नाशिक, अकोल्यात युवकाचा, नंदुरबारमध्ये 7 वर्षीय मुलाचा मृत्यू. संभाजीनगरात पीएसआयचा गळा चिरला, 25 टाके दिले. नामविस्तार दिनी संविधान रक्षणाचा निर्धार. राजकीय नेत्यांच्या विद्यापीठ परिसरात सभा. विद्यापीठ प्रवेशद्वारावर भीमसागर उसळला. देवाला पहिले वाण वाहून महिलांची संक्रांत, पुरुषांनी लुटला पतंगाचा आनंद. शहरातील विविध मंदिरात महिलांनी टेकवला माथा, सौभाग्याची केली कामना. दिवसा मंदिरात गर्दी, सायंकाळी एकमेकांच्या घरी केला शुभेच्छेचा वर्षाव. शहीदांच्या स्मृती अन् बाबासाहेबांना वंदन. विद्यापीठ गेटवर 16 तास उसळला भीमसागर. 39व्या नामविस्तार दिन सोहळ्याचे साक्षीदार झाले लाखो भीमसैनिक. राज्यभरातील लाखो अनुयायांनी केले अभिवादन. सोयाबीन तुपाशी तर तूर उपाशी, भाव प्रतिक्विंटल 5 हजारांनी आपटले. वाल्मिकच्या गुन्ह्याचा घडा भरला, बीड जिल्हा कारागृहात मुक्काम. आज पुन्हा सुनावणी, खून प्रकरणातही सहभागाचा संशय. अवादा कंपनी व्यवस्थापकाला 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याच्या गुन्ह्यातील आरोपी व राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांचा समर्थक वाल्मिक कराडवर अटकेनंतर 15 दिवसांनी मकोका कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. कोर्टाने त्याची 14 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. मात्र सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातही सहभाग असल्याचा संशय असल्याने एसआयटीने त्याला ताब्यात घेतले आहे.
कैदी नंबर 130 आसाराम जामिनावर बाहेर, 11 वर्षांनंतर 75 दिवसांसाठी सुटका. अल्पवयीन अत्याचार 12 वेळा फेटाळल्यानंतर प्रथमच तात्पुरता जामीन. मोदी म्हणाले, आजकाल व्हॉट्सॲपवर हवामानाचे अपडेट्स, चक्रीवादळामुळे 10 वर्षांत जीवितहानी शून्य, यापूर्वी हजारो जीवांसाठी नियतीचे कारण दिले जायचे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी भारतीय मंडपम येथे आयोजित भारतीय हवामान विभागाच्या IMD 150व्या स्थापना दिन कार्यक्रमाला हजेरी लावली. पंतप्रधानांनी येथे 25 मिनिटांचे भाषण केले. यावेळी त्यांनी IMDचा विकास, त्याचे महत्त्व आणि आव्हाने याबद्दल बोलले. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.